आपण पाहताय News18 Lokmat आणि सुरुवातीलाच एक अतिशय धक्कादायक बातमी, तेवढीच संतापजनक सुद्धा. आई आणि मुलाचं नातं हे जगातलं सगळ्यात पवित्र आणि सर्वात उत्तम नातं मानलं जातं. पण पुण्यातल्या दोन नराधम तरुणांनी या नात्याला कलंक फासलाय, काळीमा फासलाय. आपल्या वयोवृद्ध आईच्या नावावरील संपत्ती आपल्याला मिळावी यासाठी या आरोपींनी जन्मदात्या आईचा अमानुष छळ केला. नराधम आरोपी एवढ्याच वरती थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या आईला लाथा बुक्क्यांनी सुद्धा मारहाण केली आणि त्याहून कडी म्हणजे आपल्याच आईला घराबाहेर सुद्धा काढलं. या प्रकरणी पीडित महिलेनं अखेर पुण्यातल्या बंडगार्डन पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. पोलिसांनी घरगुती हिंसाचारासह हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढचा तपास आता बंडगार्डन पोलीस करत आहेत.
खरं तर हुंडाबळीसाठी कौटुंबिक हिंसाचाराच्या म्हणजे 498 बच्या अनेक गुन्हे आपण समाजात बघतो, पण इथं 498 अ चा गुन्हा घडलेला आहे. म्हणजेच मुलाने प्रॉपर्टीसाठी आईवर हल्ला केलेला आहे. हे खूप विदारक चित्र आहे समाजातलं. आता आपल्यासोबत पीडित आजी आहेत. मला सांगा नेमकं काय झालं?
बच्चे लोग बोले डॉक्यूमेंट्स पे साइन करो. मैं बोली मैं हरगिज़ नहीं करूँगी. फिर मेरे को पकड़ के मारे मेरे दोनों बेटे लोग ने, हाँ, अहमद नईमाबादी और हुसैन नईमाबादी ने, और मेरे ससुराल ख़ानदान वाले लोग ने भी मारे, सल्तनत ज़ारा और नौदे अली, उन लोग ने बहुत ख़राब से मारे. मैं बोली मैं डॉक्यूमेंट्स पे बिल्कुल साइन नहीं करूँगी.
प्लॉट कहाँ पर है अपना फ्लैट? वो
गीता सोसाइटी.
कब से चल रहा है ये सब झगड़ा?
ये बहुत पहले जब से शादी हो गई है ना, जब से उन लोग मार रहे थे मेरे को.
सबसे मार मर्द मरने के बाद ज़्यादा।
पुलिस के पास गए थे आप?
मर्द मरने के बाद भी मेरे को मारने को शुरू करे, बहुत बहुत मारते थे.
मतलब ये सब प्रॉपर्टी के लिए हो रहा है.
हाँ, सब प्रॉपर्टी के वास्ते. मैं हाँ वो
पुलिस ने क्या किया, कुछ किया कि नहीं?
अभी पुलिस ने किया, अभी एफआईआर किया.
हाँ वो सब किए ले.
किसी को अरेस्ट हुआ कि नहीं?
तो अभी तक उन लोग अरेस्ट नहीं हुए,
लोग छोड़े, सब छोड़े, बेल
सब छोड़े,
सब छोड़.
पे बेल बेल।
मतलब जमानत भी मिल गई उनको.
हाँ, उनको जमानत मिल गया है.
हाँ, जमानत मिल गया उनका. एक को मिला 3
अब आपकी इच्छा क्या है मतलब?
मेरी इच्छा है कि मेरे को मेरा जो कुछ भी है मेरा मेरे को मिल जावे, हाँ, और उनको सज़ा मिल जावे.
और उनको सजा मिली.
ये प्रॉपर्टी ओरिजिनल किसकी है, आपकी है
मेरी है,
मेरे हस्बैंड के,
खुद की?
मेरी खुद की, मेरे हस्बैंड जो है ना
मेरे
हाँ,
वो मेरी है. और हाँ, वो तो गुजर गए वो.
हस्बैंड.
हाँ,
2019 में.
उसके बाद ये बच्चे पीछे पड़े प्रॉपर्टी.
बहुत पीछे पड़े और मार तोड़ बहुत करने को लगे ससुराल खानदान वाले भी और बच्चे लोग भी.
हाँ, पीछे।
बहुत जुल्म करे मेरे पे. जो सहती आई लिए तो अभी तक सहती आ रही हूँ.
कितने का है प्रॉपर्टी वो सब?
वो बहुत लाखों करोड़ों करेगा.
म्हणजे हे फक्त प्रॉपर्टीसाठी सब कुछ चल रहा है, लेकिन खुद का बेटा आपको मार सकता है, जिसको आपने पाला है, पढ़ा है, मतलब जन्म दिया है, वो जब मारते हैं तो क्या मतलब क्या कुछ कह नहीं सकते.
हाँ, सब प्रॉपर्टी के वास्ते कर। हाँ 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 हाँ, वो लोग खाली बोल रहे थे अभी इज्जत तो रखने वाला ना माँ की, वो मारते जा रहे लोग, करो कुर्सी से लिए और जोर से मारे सर पे, इतना खून बहा मेरे सर में से कि पूछो मत.
उनका कहना क्या है?
उनका कहना है खाली हमको हमारा जो कुछ भी हमको प्रॉपर्टी सब मेरा जो कुछ भी है ना साइन करके दे दो डॉक्यूमेंट्स में. तो मैं बोली मैं हरगिज़ नहीं करूँगी.
तो पुलिस क्या बोलती है?
पुलिस लोग ने अभी बोले है देखेंगे क्या होता है, ये तो मैं इनके खिलाफ ही थी ना, तो फिर उन लोग भी समझ गए पुलिस लोग, मैंने ऐसा जो बयान दी तो उन लोग भी समझ गए कि मैं तो बहुत उनसे बिल्कुल खिलाफ हूँ, मैं मेरे बच्चे लोग से, ससुराल खानदान वाले लोग से इतना सताइले मेरे को.
म्हणजे हे किती भयानक आणि विदारक चित्र आहे. म्हणजे घरोघरी असे वाद असतात प्रॉपर्टीवरनं, पण मुलांना आईला मारणं हे खरंच म्हणजे अंगावर शहारे आणणार, काटा आणणार आहे. म्हणजे खरं तर कायदा आहे की प्रॉपर्टीमध्ये गेल्यानंतर आईला म्हणजे पत्नीला आणि मुलांना समान वाटा आहे, पण तरी केवळ प्रॉपर्टीसाठी आईला मुलगा मारायला उठतो, बाकीचे सासरची सगळी मंडळी त्याला साथ देतात. हे चित्र खूप भयानक आहे. म्हणून नुसतं सरकारने कायदे करून उपयोग नाही, तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि असे नवी अलीसारख्या महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे कायद्याचं, तरच उपयोग आहे, नाही तर कायद्यांचा काही उपयोग नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
आणि आपण अधिक जाणून घेऊया, चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रकांत, अतिशय धक्कादायक आहे हा प्रकार. जर का अखेर त्या आईनं शेवटी कंटाळून कंटाळून इतके दिवस मार सहन करून पोलिसांकडे तक्रार केली, पण पोलिसांनी सोडलं कसं काय?
त्याच्यामध्ये त्या पोलिसांनी तो जो मुलगा आहे, आरोपी मुलगा, म्हणजे ह्या पीडित आईचा मुलगा, ज्याने तिला खुर्ची फेकून मारली, खरं ही घटना एक तात्कालिक आहे. यापूर्वी तिचा प्रचंड छळ झालाय त्या घरामध्ये, आपण ऐकलं असेल. ही किती भयानक अंगावर काटा आणणार आहे सगळी स्टोरी. घरोघरी वाद होतात प्रॉपर्टीवर, नाही असं नाही, पण मुलगा आईला मारायला उठतो केवळ एका फ्लॅटसाठी, हे खूप भयानक आहे. आणि पोलीस सरळ म्हणतात ना, ह्या घरगुती वाद आहे, प्रॉपर्टीचा वाद आहे. पण याचा अर्थ पोलिसांची संवेदना संपल्यात की काय, असं माझं ठाम याच्यामुळे हे बनतंय. कारण पोलीस म्हणतात आम्ही त्या आरोपीला अटक केली, कोर्टात हजर केलं, त्याला जामीन मिळाला, बाकीच्यांची जाबजबाब घेणं सुरू आहे. पण एवढं करून चालणार आहे का? एका महिलेचा छळ होतोय, तिला अक्षरशः त्या घरात राहू दिलं जात नाही, तिच्या सही घेण्यासाठी, जे प्रॉपर्टी नावावर करून घेण्यासाठी तिला मारहाण होते, हल्ला होतो, आणि पोलीस फक्त बघायचे, फक्त एक दाखल करून घेतात. आपल्याला माहिती आहे कौटुंबिक हिंसाचार कायदा 498 ब म्हणजे हुंडाबळी, ह्याच्या अनेक केसेस होतात.
बर बर
आपण 498 अ म्हणजे आईला मुलाने मारलं, मी कौटुंबिक हिंसाचारमधलं जे पोट कलम आहे.
बरोबर आहे. गेल्या अनेक काळातली कदाचित ही पहिली केस कदाचित असू शकते पुण्यातली. चंद्रकांत, तू राहाच आपल्यासोबत. तृप्ती देसाई सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत. तृप्तीजी, मुलांनी आईला इतकं मारलं, डोक्यात खुर्ची घातली, रक्त वाहिलं भरपूर आणि पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन नंतर जामिनावर सोडूनही दिलं.
नाही, हा अत्यंत भयंकर प्रकार आहे. पुणे जिथं विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, आपण आईला दैवत मानतो, ज्या आईने जन्म दिला, वाढवलं, अशा आईला जर फक्त संपत्तीसाठी जर मारहाण होत असेल, एवढी कठोर, म्हणजे आपण जर आता जे सांगितलं की रक्त आलेलं आहे, वळ उठलेले आहेत, तर अशा ज्या नराधम जी मुलं आहेत त्यांच्यावर जो आहे तो दखलपात्र गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. अनेक वेळेला पोलीस स्टेशनला जेव्हा अशा काही महिला जातात, आज तर आईवर हा प्रसंग घडलेला आहे, परंतु मग तिथे गुन्हा दाखल होतो. आता मी ऐकलं की त्या मुलांना जामीन सुद्धा झालेला आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. जिथं ठार मारण्याचा प्रयत्न केला जातो आपल्याच आईला, त्या मुलांना जामीन होतोच कसा काय? मग त्या आईने न्याय मागायचा कुठं? जी आता त्यांच्यापासून थोडक्यात बचावलेली आहे, उद्या जर त्यांना आज जामीन मिळत असेल तर उद्या त्याच्या जीवाचं काही बरं वाईट करायला सुद्धा ही मुलं मागे पुढे बघणार नाहीत संपत्तीसाठी. त्यामुळं कायदे जे आहेत ते कठोर आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा घरगुती वाद म्हणून पोलीस या प्रकरणाकडे बघतात, जेव्हा संपत्तीचा वाद येतो तेव्हा ते म्हणतात की हे तुमचं कौटुंबिक प्रकरण आहे, हे सिव्हिल मॅटर आहे. परंतु सिव्हिल मॅटर होत असताना जेव्हा मारहाण होते, जेव्हा ठार मारण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा हे क्रिमिनल सुद्धा मॅटर आहे. त्यामुळे या क्रिमिनल ऑफेन्स जे आहेत ते जास्तीत जास्त कडक लावून.
नाही तृप्तीजी, प्रश्न हाच आहे की हा संपत्तीचा वाद आहे का? तर आहे, पण त्या महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न केला हा सुद्धा गुन्हा पोलिसांनी दाखल केला आहे.
हो
म्हणजे गुन्हा दाखल करताना पोलीस गुन्हा दाखल करून घेतात, तो सुद्धा दबाव आल्यानंतर स्वतः ती माय पोलीस स्टेशनला गेली, बिचारी धाय मोकलून रडत होती, तेव्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
हो हो
पण मग पोलिसांना कळत नाही? असे कसे पुण्याचे पोलीस झाले निर्हृदयी?
नाही, पुण्याचे पोलीस असतील किंवा पोलीस खाता असेल सर, अशा अनेक घटना ज्या आहेत आणि अशा अनेक केसेस माझ्याकडे येतात. बऱ्याच वेळेला ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हेही दाखल होत नाहीत. परंतु आज आई जेव्हा सांगते की माझ्यावर ठार मारण्याचा प्रयत्न झाला, गुन्हा दाखल केला जातो, पण कलम कुठले लावले जातात? जे जामीनपात्र कलम आहेत ते लावले जातात. आणि मग अचानक जामीन जेव्हा होतो, आता आई जेव्हा फाईट करणार आहे तेव्हा ती स्वतःचा जीव मुठीत घेऊन तिला हे जे आहे तो संघर्ष करावा लागेल. पोलिसांना मला एवढंच आव्हान करायचं की हे तर एक प्रकरण आहे जे बंड गार्डन पोलीस स्टेशनला दाखल झालं, पण अशा अनेक प्रकरणं आहेत. कायदा कडक आहे ना, मग तुम्ही त्याच्यामध्ये जे आहे ते गंभीर कलम तुम्ही का दाखल केले नाहीत की ज्याच्यामध्ये त्यांना जामीन होणार नाही? आणि पोलिसांचा जो से असतो तो जामिनाच्या वेळेला महत्वाचा असतो. मग पोलिसांनी असा काय जबाब दिला की यांना जामीन मिळाला या ज्या मुलांना आहे तो. म्हणजे या आईचं जे दुःख आहे, तिचं जे संरक्षण आहे, तिला जे सुरक्षित वातावरण आहे, हे पुढं पण मिळणार आहे का नाही? कारण आता कोर्टात प्रकरण गेल्यावर पोलीस सांगतात की हे कोर्टात प्रकरण आहे, आमचा काहीच संबंध नाही. मग अशा कितीतरी आई असलेल्या महिला असतील किंवा अनेक अशी कुटुंब असतील जिथं महिलांना असा छळ केला जातो, मग तो पित्याकडून असेल, आई किंवा मुलांकडून असेल.
तृप्तीजी, तुम्हाला असं वाटतं पुणे पोलिसांची भूमिकाच चुकली मुळात इथे?
निश्चितच पोलीस जे आहेत ते अनेक वेळेला चुकीची भूमिका घेतात. गुन्हा दाखल करायचा म्हणून दाखल केला जातो.
बर बर,
पोलिसांनी या ज्या पीडित महिला जी आई आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे आहेत पूर्णपणे प्रयत्न करणं गरजेचं.
देण्यासाठी केलं पाहिजे. बर तृप्तीजी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. चित्रा वाघ आपल्यासोबत जोडल्या गेलेत, भाजपच्या नेत्या आहेत आणि महिला कार्यकर्त्या आहेत. चित्राताई, पुण्यातला हा प्रकार तुम्ही ऐकला असेल, अतिशय धक्कादायक आहे आणि पोलिसांची भूमिका अशी आहे की हत्येचा प्रयत्न म्हणून गुन्हा दाखल केला, पण या दोन्ही मुलांना जामीनही मिळून गेला लगेच.
नाही, खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे ही. मला आता तुमच्याच माध्यमातून कळतंय की आईला मुलांकडनं अशा पद्धतीची मारहाण, ते पण इस्टेटीच्यासाठी. आणि मला वाटतं या ज्या घटना आहेत या मोठ्या प्रमाणामध्ये घडताना कानावर येत आहेत, ऐकायला येत आहेत. मगाशी मला वाटतं तृप्तीताई बोलत होत्या आणि ते खरं आहे की कोर्टामध्ये केस आहे किंवा काय असं म्हणत, किंवा हे सिव्हिल मॅटर आहे किंवा आणखीन कसलं मॅटर आहे असं म्हणत पोलीस त्या असल्या घटनांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे मला वाटतं सिनियर सिटीजनचा सुद्धा जो कायदा आलेला आहे त्या अंतर्गत अशा माता-पित्यांना आपल्याला काही संरक्षण देता येईल का याचा विचार पोलिसांनी करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे हे कौटुंबिक आहे किंवा कोर्टात केस चालू आहे म्हणून आम्ही काही करू शकत नाही अशी जर पोलिसांची भूमिका असेल तर मला वाटतं ती पूर्णपणे चुकीची आहे.
हो हो,
एका वृद्ध महिलेला जर तिची मुलं मारतायत, आता तर कसं आहे मारल्यानंतर तुम्हाला ते दाखवावंही लागतंय.
खरंय.
जसं आता तुमच्या इथं सांगितलं की तिच्या अंगावरती वळ आहेत, म्हणजे ऐकूनच इतकं वाईट वाटतंय की काय त्या मातेची अवस्था झाली असेल.
बर चित्राताई, त्यांच्या डोक्यात खुर्ची घातली गेली आणि रक्त वाहिलं केवढं तरी, तशाच त्या कशाबशा पोलीस स्टेशनला गेल्या आणि तक्रार दाखल केली.
हो, म्हणजे.
चित्राताई, तुम्ही राहाच आपल्यासोबत. नीलमताई गोरे आपल्यासोबत जोडले गेलेत. नीलमताई, पुण्यातलीच ही केस आहे, फार म्हणजे खूपच वेदनादायी आहे. मुलांनी इतकी मारहाण केली आईला आणि पोलिसांनी गुन्हा तर दाखल करून घेतला, पण त्यांना जामीन मिळाला. पोलिसांनी काहीच कठोर भूमिका घेतली नाही न्यायालयात.
ते मुळामध्ये असं आहे की हा ज्येष्ठ नागरिकांचा जो प्रश्न आहे ते 2008च्या सुमाराला माझ्या स्मरणाप्रमाणे हा कायदा झालेला आहे आणि त्याच्यानुसार एक न्यायदंडाधिकरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमण्यात आलेलं आहे आणि जे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती काम करत असतं.
हो
आणि अशा डिस्प्यूटच्या केसेसमध्ये माझ्यासमोर आता आकडेवारी नाही आहे, पण अनेक प्रकरणांमध्ये न्यायदंडाधिकाऱ्यांनी ज्येष्ठ आईवडिलांच्या बाजूनी भूमिका घेऊन मुलांना सज्जड शिक्षा देखील केलेल्या आहेत.
हो,
पण बऱ्याचशा वेळेला या गोष्टींची माहिती नसते. दुसरं, माया प्रेम या गोष्टी ज्या आहेत त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना पोलीस स्टेशनला जाणं योग्य वाटत नाही आणि पोलिसांच्याकडून काय स्वरूपामध्ये गुन्हे लावलेत मी माहिती घेते. पण पुणे शहरच एक असं आहे जिची सुरुवात झाली ज्येष्ठ नागरिकांच्या विषयावरती प्रत्यक्षामध्ये पोलीस स्टेशनला एक सेल करण्यात आलेला आहे आणि DCP लेवलला आढावा घेतला जातो CP कार्यालयामध्ये की आलेल्या तक्रारींचं पुढे काय निराकरण झालंय.
हो
माझी स्वतःची लक्षवेधी होती, त्याच्यानुसार नंतर सरकारने निर्णय घेतले होते आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता असे कक्ष वृद्धांसाठी आहेत. गेले 4 दिवस पुण्यामध्ये काही वृत्तपत्र मोहीम चालवत आहेत, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीवरून वादाबद्दलच लक्ष वेधणाऱ्या अनेक नागरिकांच्या संघटना आणि त्यांची शिखर संस्था सगळे एकत्र आलेले आहेत.
हो
त्यांनी पण कायदेशीर तज्ज्ञ नेमलेले आहेत.
हो
आमच्या संस्थेत स्त्री आधार केंद्रात अशा केसेस बऱ्याचशा येतात. पण प्रश्न सगळा हा आहे की आई वडिलांची क्रूरतेने वागणारी मुलं मुली आणि काही ठिकाणी सुनांचा छळ करणारे लोक, अशा दोन्हीच्या मध्ये आपली कुटुंब व्यवस्था खूप संक्रमणावस्थेत जाते.
हो हो खरं आहे.
परंतु शेजार धर्म आणि सामाजिक संस्था यांचा सहभाग या कामात वाढवण्याच्या सूचना मी पोलिसांना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यावरही बैठक झालेली आहे.
बर बर बरोबर आहे.
पण मला आपल्या मार्फत ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करायचे की शेवटपर्यंत हिंसाचाराची जरा जरी शक्यता वाटली तर अगोदरच आपण या CP कार्यालयातल्या कक्षाकडे धाव घ्यायला पाहिजे, शेवटपर्यंत वाट नको बघायला असं मला.
नीलम हो, संपर्क साधला पाहिजे. खरं आहे. घटना, खरं आहे, घटना घडून गेल्यानंतर मग धाव घेऊन काही उपयोग नाही. तुम्हाला जेव्हा पहिल्यांदाच असा अनुभव येतो तेव्हाच ती नोंदवली पाहिजे. नीलमताई, खूप धन्यवाद आणि अपेक्षा आहेत की तुम्ही स्वतः या प्रकरणात चौकशी करा. आपण पाहताय Duparachya Batmya आणि बातमी आहे गोविंदा पथक आणि मुख्यमंत्र्यांच्या मध्ये झालेल्या ऑनलाईन बैठकीची. ही ऑनलाईन बैठक थोड्याच वेळापूर्वी पार पडली आणि समितीनं मुख्यमंत्र्यांच्याकडे काही मागण्या समोर ठेवलेल्या आहेत. जिथे आम्ही सराव करतो, ज्या जागेची आम्ही पूजा करतो त्या जागेवरतीच मानाची दहीहंडी फोडण्यासाठी परवानगी द्या अशी आग्रही आणि एकमुखी मागणी सर्व गोविंदा पथकांच्या वतीनं करण्यात आले. लसीचे 2 डोस पूर्ण झालेले आहेत, तेच या दहीहंडीत सहभागी होतील. पथकं दुसरीकडे हंडी फोडण्यासाठी जाणार नाहीत असंही या समन्वय समितीचं म्हणणं आहे. जिथे आम्ही ही मानाची दहीहंडी एकच फोडू तर तिथली सर्व जबाबदारी आमची असेल असंही या समितीनं म्हटलंय. उदय, काही निर्णय झाला या बैठकीत?
मिलिंदजी, स्पष्ट संकेत मुख्यमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत देण्यात आलेला आहे की यंदाचा दहीहंडी उत्सव हा गेल्या वर्षीप्रमाणेच होणार नाहीये हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कारण तिसरी लाट कधीही येऊ शकते आणि तिसरी लाट ही पहिल्या आणि दुसऱ्या लाटेपेक्षाही अधिक धोकादायक असणार आहे, अधिक वेगाने पसरणारी असणार आहे. कारण या बैठकीला टास्क फोर्सचे तज्ज्ञ डॉक्टर देखील होते, त्यांनी देखील ही गंभीर परिस्थिती सध्या काय उद्भवलेली आहे ती सांगितलेली आहे. केरळमध्ये सध्या परिस्थिती आहे, जगभरातल्या विविध देशांमध्ये तिसऱ्या लाटेमध्ये काय परिस्थिती उद्भवलेली आहे आणि भारतामध्ये नेमकी काय उद्भवू शकते हे सर्व आढावा जे आहे त्या बैठकीत मांडण्यात आला आणि एकूणच गंभीर परिस्थिती ओळखून यंदाचा दहीहंडी उत्सव हा प्रतिकात्मक म्हणजे कुठल्याही मानवी मनोरे न रचता साजरा करावा अशी विनंती करण्यात आलेली आहे.
बर बर
आणि हा दहीहंडी उत्सव जो आहे हा जर जपायचा असेल तर आधी आपली माणसं जपावी लागतील, आपली लोकं जपावी लागतील, त्यांचं आरोग्य जपावं लागेल, जनता सुरक्षित राहिली पाहिजे.
असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिलेला आहे की प्रतिकात्मक करा, मात्र कुठल्याही प्रकारे मानवी मनोरे जे आहेत ते रचले जाता कामा नये.
बर बर उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे यावेळेचा दहीहंडी उत्सव सरकारनं तरी असं म्हटलं की कोणत्याही प्रकारचे मनोरे रचले जाऊ नयेत, केवळ प्रतिकात्मक व्हावा. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.